शासनानं पंधरा ऑगस्ट पूर्वी प्राधान्यानं कोपरगाव जिल्हा करावा अशी मागणी कोपरगावचे माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी केली आहे. सध्या पंधरा ऑगस्ट पूर्वी शासनानं नवीन जिल्हा जाहीर करावा असे काही तालुक्यातून गावे बंद ठेवून मागणी होत आहे. मेरिट आणि नागरिकांच्या सोयीचा तालुका असल्याचा विचार केल्यास कोपरगाव हेच नवीन जिल्ह्याचं ठिकाण होण्यासाठी योग्य आहे. आताचे नूतन अहिल्यानगर आणि पूर्वीचे अहमदनगर हे सर्वात मोठ्या क्षेत्रफळाचं जिल्ह्याचे ठिकाण आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून जिल्ह्याचं विभाजन होण्यासाठी प्रत्येक तालुका प्रयत्न करत आहे. भौगोलिक दृष्टीने आणि सर्व सोयी सुविधांनी जिल्हा व्हावा याकरता कोपरगाव तालुका योग्य आहे, याची माहिती माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी दिली आहे. कोपरगाव शहरामध्ये संपूर्ण भारतातून साईभक्त येतात, त्याला साजेल असे भव्यदिव्य रेल्वे स्थानक, जिल्ह्यात सर्वात मोठी जागा असलेले बस स्टँड, अद्ययावत पोस्ट ऑफिस, शहरालगत हायवेला खेटून जिल्हाधिकारी कार्यालयासाठी लागणारी शासनाच्या जमिनी, शहरात पोलीस स्टेशनचे नूतन वास्तू आणि पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पोलीस वसाहत अंतिम टप्प्यात, न्यायालयाच्या दृष्टीने कोर्टाची भव्यदिव्य इमारत, इमारतीचं काम प्रगतीपथावर असून सर्व सोयीने उपलब्ध तहसील आणि पंचायत समिती कार्यालय आहे. सर्वात महत्त्वाची समृद्धी महामार्गाची लँडिंग ही शहरालगत होते. विमानतळ देखील तालुक्याच्या काकडी येथे कार्यरत असून लवकरच तेथून मालवाहतूक कार्गो सेवाही सुरू होणार आहे. विमानतळामुळे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गामुळे आणि जुना नगर मनमाड हायवे असल्यामुळे इतर तालुक्यांसाठी दळणवळणासाठीही व्यापारवाढीसाठी हे ठिकाण अत्यंत योग्य असल्याचं मंगेश पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे इतर तालुक्याच्या तुलनेत जिल्हा होण्यासाठी कोपरगाव हे ठिकाण प्रबळ दावेदार आहे. कोपरगावातील जनतेला इतर तालुक्यांप्रमाणे गाव बंद ठेवून, तालुका बंद ठेवून मागणी करण्याची गरज नाही. त्यामुळे शासनानं पंधरा ऑगस्ट पूर्वी जिल्ह्याचं विभाजन व्हावं अशी इतर तालुक्यातून जरी मागणी होत असली तरी भौगोलिकदृष्ट्या कोपरगाव हेच ठिकाण योग्य असल्याचं म्हणत शासनानं कोपरगाव जिल्हा घोषित करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.